राज्यामध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी, Priyanka Gandhi, देवेंद्र फडणवीस, शरद पवार आणि अजित पवार या प्रमुख नेत्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी प्रचारसभा पार पडलेल्या आहेत. प्रत्येक सभेतनं या नेत्यांनी आपापल्या उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन करताना विरोधकांवर सडकून टीका सुद्धा केली आहे. अजित पवारांनी केलेली सुप्रिया सुळेंची नक्कल आणि टीका हा चर्चेचा विषय ठरला. लातूरमध्ये काँग्रेसच्या शिवाजीराव काळगेंसाठी Priyanka Gandhi पहिल्यांदाच महाराष्ट्रात सभेसाठी आल्या. कोल्हापुरात शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांसाठी आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली आहे. तर इकडं संपूर्ण देशभरात निवडणुकीच्या तोंडावर कांद्याची निर्यात बंदी सरकारने उठवली आहे. त्यामुळे आजचा दिवस एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप आणि नेत्यांच्या सभांमुळे गाजलेला दिसला. आजच्या दिवसभरात काय काय घडामोडी घडल्या, कुणी कुणावर टीका केली, कुठे सभा झाल्या, आजचा दिवस नेमका कसा गाजला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. आजच्या दिवसाची सुरुवात झाली ती माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरील कारवाईच्या बातमीपासून. अनिल देशमुख हे शरद पवार गटाचे स्टार प्रचारक असून स्टार प्रचारक किंवा बाहेरच्या जिल्ह्यातल्या नेत्यांना मतदारसंघातनं अठ्ठेचाळीस तास आधी जिल्ह्यातनं बाहेर जाण्याच्या सूचना दिल्या होत्या. असं असतानाही अनिल देशमुख हे वर्ध्यातील महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारासाठी वर्ध्यात तळ ठोकून होते. आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी अनिल देशमुखांवर हिंगणघाट पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर इकडे अमरावती लोकसभेचं मतदान पार पडल्यानंतर लगेचच नवनीत राणा आणि रवी राणा यांना सत्र न्यायालयाने नऊ मेला कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिलेत. मातोश्री बाहेर हनुमान चालिसा पठण प्रकरणी कोर्टानं राणा दाम्पत्याला हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. संजय राऊतांनी सुद्धा आज कोल्हापूरच्या मोदींच्या सभेवरनं बोलत असताना छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मोदी कोल्हापुरात येत आहेत हे महाराष्ट्राने लक्षात ठेवावं, त्यांच्या विरोधात उमेदवार देणं चुकीचंच आहे अशी टीका केली आहे. दुसरीकडे कोल्हापुरातल्या लोकसभेवरून satej patil विरुद्ध धनंजय महाडिक हा सामना आता पुन्हा एकदा चालू झालेला दिसतोय. याच दरम्यान निवडणूक आयोगानं ठाकरे गटाला मोठा धक्का दिला. ठाकरे गटाच्या प्रचार गीतातील जय भवानी या मजकुरावरून निवडणूक आयोगानं आक्षेप घेतला होता. त्यावरनं ठाकरे गटाने केलेला फेरविचार अर्ज राज्यातल्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माध्यम प्रमाणपत्र आणि देखरेख समितीनं फेटाळला. इकडं धनंजय मुंडे यांनी नुकताच दोन हजार सतरा मध्ये शिवसेनेला बाजूला करण्यासंदर्भात राष्ट्रवादीची बैठक झाली होती, आपल्याकडे याचे व्हिडिओ पुरावे आहेत असा दावा केलाय. आता त्यावरनं आरोप प्रत्यारोप चालू झाले. निवडणुकीच्या काळामध्ये अजित पवारांपासून ते धनंजय मुंडेंपर्यंत दोन हजार सतराच्या राष्ट्रवादी भाजपच्या संभाव्य युतीचा उल्लेख करून शरद पवारांविषयी शंका निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय असं म्हटलं जातंय. नेहमीप्रमाणे आज देखील नाशिकचा उमेदवार जाहीर झालेला नाहीये, पण नाशिक लोकसभेचा तिढा मात्र अजूनच वाढताना दिसतोय. काल नाशिकमधनं शांतिगिरी महाराजांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आज नाशिकमधूनच महंत अनिकेत शास्त्री यांनी भाजपकडनं निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. ते अखिल भारतीय संत समितीचे धर्म समाजाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळे हेमंत गोडसेंच्या अडचणी दिवसेंदिवस वाढतायत.
तर इकडं बारामतीत बघतोय रिक्षावाला या संघटनेचे सदस्य असलेले शरद पवार या रिक्षा चालकानं उमेदवारी अर्ज दाखल केलाय. याच दरम्यान वर्षा गायकवाड यांना काँग्रेसने उत्तर मध्य मुंबईतनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. असं असताना त्यावरनं इथनं इच्छुक असलेले नसीम खान हे कालपासनं नाराज आहेत. त्यांनी आज आपल्या स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिलाय. पत्रकार परिषद घेत त्यांनी नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. यावरनं इम्तियाज जलील यांनी नसीम खान यांना एम I am मध्ये येण्याची ऑफर दिली आहे. यावर बोलताना वर्षा गायकवाडांनी नसीम खान हे माझ्या भावासारखे असून ते मला पाठिंबा देतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. आता काँग्रेसमध्ये हे नाराजी नाट्य सुरू असतानाच भाजपने उत्तर मध्य मुंबईतनं विद्यमान खासदार पूनम महाजन यांचं तिकीट कापून ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केली आहे. याशिवाय काही दिवसांपूर्वी शिवसंग्राम पक्षाच्या नेत्या ज्योती मेटे यांनी बीडच्या निवडणुकीतनं माघार घेतली होती. आज त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये आपण कोणालाही पाठिंबा देणार नसून लोकसभा निवडणुकीत तटस्थ राहणार आहे अशी माहिती दिली आहे. आज झालेल्या सकाळपासूनच्या सभांबाबत बोलायचं तर पुण्यामध्ये अजित पवारांचा मेळावा, दहिवडीत शरद पवारांची सभा, सांगलीमध्ये फडणवीसांची आपापल्या उमेदवारांसाठी प्रचार सभा पार पडली. पुण्यातल्या मेळाव्यात अजित पवारांनी एम I D सीचा प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलंय. याशिवाय अजितदादांनी आपण केलेल्या कामांचं श्रेय सुप्रिया सुळे घेतायत अशी टीका केली आहे. यावेळी त्यांनी सुप्रिया सुळेंची नक्कलही केली. इकडे सातारा जिल्ह्यातील आणि माढा लोकसभेत येणाऱ्या दहिवडीमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचारासाठी शरद पवारांची सभा पार पडली. त्यावेळी शरद पवार, Jayant Patil, धैर्यशील मोहिते पाटील, uttam jankar असे नेते हजर होते. यावेळी बोलताना जयंत पाटलांनी अजित पवार गटाला टोला लगावलाय. आमचा पक्ष फुटला, आमच्या पक्षातनं काही लोक बाहेर गेले, पोरं शाळा सोडून गेली म्हणून शाळा बंद पडत नसते, आमचा हेडमास्तर लई खमके आहे असं म्हणत त्यांनी शरद पवार असेपर्यंत हा पक्ष असा चांगल्या पद्धतीत राहणार आहे असं म्हटलंय. तर उत्तम जानकरांनी अजित पवारांवर टीका करताना अजित पवार कोबरा आहेत, एकदा डसल्यावर कोणाला सोडत नाहीत, पण मी पण मुंगुसासारखा चिवट आहे, शरद पवारांसारखा आधारवड आमच्या सोबत आहे असं म्हटलंय. त्यानंतर शरद पवारांनी नरेंद्र मोदींवर निशाणा साधताना महाराष्ट्रात दुष्काळग्रस्तांना चारा पाठवला म्हणून मोदींनी अमूलवर खटला भरवला होता, जनावरांना चारा पाठवणं हा अमूलचा गुन्हा होता का असा प्रश्न उपस्थित केलाय. दहिवडीतल्या सभेनंतर शरद पवारांची साताऱ्यात शशिकांत शिंदेंच्या प्रचारासाठी सभा झाली. याच दरम्यान शशिकांत शिंदे यांच्या विरोधात नवी मुंबईच्या एपीएमसी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय अशी बातमी आली. शिंदेंवर बाजार समितीच्या गाळ्यांच्या एफ एस I वाटपात घोटाळा केलाय असा आरोप करण्यात आलाय. कमी दरानं एफ एस I वाटल्यानं बासष्ट कोटींचा शेतकरी महसूल बुडवल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. त्यामुळे साताऱ्यातल्या सभेत शरद पवारांनी शशिकांत शिंदेंना अटक केली तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात लोकशाहीच्या माध्यमातून लढा उभारणार असा इशारा सरकार दिलाय. संध्याकाळपर्यंत शशिकांत शिंदेंवर दोन गुन्हे दाखल झालेत अशा बातम्या आल्यात. त्यामुळे शिंदेंना कधीही अटक होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जातीये.
याच दरम्यान सांगली लोकसभेबाबत माजी आमदार vilas jagtap यांनी गौप्यस्फोट केलाय. या सगळ्या खेळीचे व्हिलन जे ते Jayant Patil आहेत असं त्यांनी आज एका भाषणात म्हटलंय. संजय राऊत यांच्या पाठीमागून जयंत पाटलांनी सगळी खेळी केली आहे असा आरोप जो आहे तो त्यांनी थेटपणे Jayant Patil यांच्यावर केलेला पाहायला मिळतोय. आता या सगळ्या राजकीय बातम्यांच्या दरम्यान केंद्र सरकारनं कांद्यावरची निर्यात बंदी उठवली हा मुद्दा चर्चेत आला. देशभरात कांद्याला निर्यात बंदी असताना केंद्र सरकारनं नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीसाठी आज परवानगी दिली आहे. आज लातूरमध्ये Priyanka Gandhi या शिवाजीराव काळगे यांच्या प्रचार सभेसाठी आल्या होत्या. Priyanka गांधींनी नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना पाच किलो रेशन देऊन मुलांचं भविष्य बनेल का? दहा वर्षात देशात महागाई वाढली आहे. जिथं भाजपचं सरकार असतं त्या राज्यामध्ये भ्रष्टाचार आहे. याशिवाय लोकांचे अधिकार कमजोर करण्यासाठी भाजपला संविधान बदलायचं आहे असा आरोप आजच्या सभेतनं केलाय. तसंच महाराष्ट्रातनं जे उद्योगधंदे बाहेर गेले, महाराष्ट्रात जी तोडफोड झाली त्याच्यावरती सुद्धा त्यांनी निशाणा साधलाय. लातूरात Priyanka गांधींची सभा सुरू असताना इकडे कोल्हापुरात नरेंद्र मोदींच्या सभेला सुरुवात झाली. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यासह महायुतीचे अनेक नेते उपस्थित होते. मोदींनी मराठीत भाषणाला सुरुवात करत अंबाबाईला नमस्कार केला आणि भाषण चालू केलं. त्यानंतर त्यांनी काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या भूमिकेवर टीका केली. काँग्रेसची नजर लोकांच्या कमाई आणि दलितांच्या आरक्षणावर आहे असा आरोप त्यांनी केला. तसंच त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचा नकली शिवसेना असा उल्लेख करत सनातन धर्माला डेंग्यू मलेरिया म्हणणाऱ्या डीएमके पक्षाच्या लोकांचं मुंबईत ते स्वागत करतात असा आरोपही केला. काँग्रेसने देशविरोधी आणि तुष्टीकरणाचं राजकारण सुरू केलंय अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोल्हापूरच्या सभेतने केली आहे. एकूणच आजचा दिवस हा वेगवेगळ्या मतदारसंघात या नेत्यांनी आपापल्या उमेदवारांसाठी घेतलेल्या सभांमुळे गाजला असं म्हणता येतं. आजच्या दिवसभरात झालेल्या या सभा पाहता राज्यामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण चांगलंच पेटल्याचं दिसतंय असं म्हणता येतं. तुम्हाला या घडलेल्या सगळ्या घडामोडींबद्दल आणि आजच्या अपडेट्सबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि अशाच लोकसभा निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की पाहत राहा.